हा, बोला बोला.
हा, बबन आवटे बोलतोय.
हा, बोला.
साल 1831 दाखवते सर.
ओके.
1831 सालचं दाखवतोय, UP Laxmanpur.
Okay. UP Laxmanpur.
खेडेगाव आहे एकदम.
ओके.
आणि हा शेतात राहायला आहे आणि भाऊ दोन आहेत.
हम्म.
एक राजकुमार नाव दाखवतोय आणि एक तरण कुमार.
ओके.
ह्या जन्मात मला एकच भाऊ आहे.
ओके.
पण दुसरा भाऊ काय हे जाणवलं नाही, पण भाऊ दोन होते.
ओके.
आणि बहिणी चार दाखवतात.
ओके.
या जन्मात एकच बहीण आहे, ती पण गेलेली आहे.
ओके.
पण चार बहिणी दाखवतात.
हम्म.
वडील आहेत महेंद्र सिंग.
ओके.
आणि मावशी तीन दाखवत्यात.
ओके.
सुंदराबाई, पार्वती आणि गौराबाई असं नाव दाखवतंय.
ओके.
हे आठवलं इतकं.
ओके. छान.
आणि पत्नीच्या बाबतीत म्हटला, हॅलो,
हा हा, बोला बोला.
तर लग्न झालेलं होतं. लग्न झाल्यानंतर पत्नीला असं म्हणजे माझ्या चुक
ओके.
मुलगा एक होता शंकरलाल,
ओके.
मुलगी होती दीपा कुमारी.
ओके.
आणि मरणाचं जर म्हटला तर ते काही हेच नाही, अंगावर झाड पडलेलं होतं पाठीच्या ह्याच्यावर.
ओके.
हा, झाड पडलं.
पाठीचा त्रास आहे काही?
हा.
पाठीत काही दुखतं काही वर्तमान आयुष्यात?
होय, वर्तमान आयुष्यात 20 वर्ष झालं पाठदुखीचा त्रास आहे.
हा, व्हायलाच पाहिजे.
हा, बाकी आताच्या आता मुलगा आहे.
हम्म.
हा, तो वडिलांच्या ह्याच्या जागेवर होता माझ्या.
ओके, बोला पुढे.
झालं, इथनं मला पुढचं काय आठवत नाही, म्हणजे झाड अंगावर पडल्यानंतर संपलंय ते.
ओके, ठीक आहे.
तेच.
पटलंय तुम्हाला प्रश्नाचे उत्तर पटतात तुम्हाला?
हो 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 हो, 101% पडले. ठीक.
हा, चालेल का टाकला तर सर तुमचा अनुभव हा?
हा, हो. हा, कट करून टाकायचं, चालेल, काय अडचण नाही.
चालेल चालेल चालेल.
ओके.